नमस्कार, Tanishqa recipes मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण खडा मसाला वापरून चमचमीत असं तर्रीदार chicken rassa करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. खडा मसाला vaprun chicken rassa करण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण हे चिकन कुकरला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. त्यात आपण अर्धी पळी तेल टाकून घेऊ. तेल चांगलं तापलं की त्यात एक बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. अर्धा मिनिट आपल्याला हा कांदा तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा मिनिट कांदा तेलात परतून घेतलेला आहे. आपण आता यात अर्धा चमचा हळद टाकू आणि त्यानंतर धुवून घेतलेलं चिकन. कांदा आणि हळद सोबत चिकन आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित परतून झालं की त्यात आपण पाणी टाकून घेऊ. एक ग्लास पाण्याचा वापर करते मी चिकन शिजण्यासाठी. त्यानंतर दीड चमचा मीठ. मीठ टाकून चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून कमी गॅसच्या फ्लेमवर कुकरच्या दोन शिट्ट्या घेणार आहोत. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण खडे मसाले कोमट असे भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन चमचे धने घेतलेले आहेत, दीड चमचा बडीशोप, एक चमचा खसखस, दोन तमालपत्र घेतलेले आहेत. तमालपत्र आपण थोडे तुकडे करून टाकणार आहोत म्हणजे चांगले भाजले जातील. त्यानंतर एक Chakraful, तीन हिरवी वेलची, थोडीशी जावेत्री घेतलेली आहे, दालचिनीचा तुकडा आहे, दोन तुकडे घेतलेले छोटे छोटे, सहा लवंगा, सहा काळी मिरी. कमी गॅसच्या फ्लेमवर एक दोन मिनटं आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. इथं आपले मसाले चांगले भाजून झालेले आहेत. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण हे खडे मसाले गार होऊ देऊ. खडे मसाले आपले गार झालेले आहेत. आपण आता ते मिक्सरच्या छोट्या भांड्यात ग्राइंड करून घेऊ. आपल्याला ह्या मसाल्यांची चांगली बारीक पावडर करून घ्यायची आहे.
इथे मी मसाल्यांची चांगली बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. आपण आता ही पावडर एका वाटीत काढून घेऊ. आता आपण वाटणासाठी कांदा भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असे उभे बारीक काप करून घेतलेले आहेत. आपण ते ह्या जाळीवर भाजून घेणार आहोत. कमी गॅसच्या फ्लेमवर आलटून पालटून आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्यांची एक बाजू भाजून झालेली आहे. आपण आता दुसऱ्या बाजूनेही कांदे भाजून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे कांदे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करू आणि हे कांदे गार होऊ देऊ. आता आपण चिकन रश्श्यासाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. त्यात आपण लसणाच्या दहा बारा पाकळ्या, दोन इंच आल्याचा तुकडा, आलं स्वच्छ करून बारीक काप करून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि भाजून घेतलेला कांदा. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटण चांगलं बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे मी हे वाटण चांगलं बारीक असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊन कुकर व्यवस्थित असा गार झालेला आहे. चिकन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कुकरच्या दोन शिट्टीतच चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. आपण आता chicken rassa बनवायला सुरुवात करू. खडे मसाल्यातील chicken rassa बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. त्यात आपण तेल टाकून घेऊ. दीड पळी तेल. तेल चांगलं तापलं की त्यात आपल्याला वाटण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हे वाटण मीडियम गॅसच्या फ्लेमवर एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी वाटण तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. आपण आता यात लाल मिर्च पावडर टाकून घेऊ. दोन चमचे लाल मिर्च पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद आणि आपण जी खडे मसाल्यांची पावडर करून घेतली होती तीही ॲड करायची आहे. हे सगळे मसाले वाटणासोबत चांगले परतून घ्यायचे आहेत. एखाद मिनिटभर हे मसाले चांगले परतून झाले की आपण आता यात थोडंसं पाणी घालू. कोमट पाण्याचा वापर करते इथे मी. अगदीच थोडं पाणी घालून घ्यायचं आहे मसाले शिजण्यासाठी.
मसाले व्यवस्थित मिक्स करून आपल्याला अजून एखाद मिनिटभर हे मसाले असेच शिजू द्यायचे आहेत, म्हणजे याला चांगलं तेल सुटेल. एखाद मिनिट मी हे मसाले तेलात चांगले परतून घेतलेले आहेत. मसाल्यांना छान तेलही सुटायला लागलेलं आहे. आपण आता यात शिजवून घेतलेलं चिकन टाकून घेऊ. चिकन टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आपण आता यात पाणी ॲड करू. इथे मी दीड ग्लास पाण्याचा वापर करते. पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. सगळ्यात शेवटी आपण आता यात मीठ ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आपण चिकन शिजवतानाही मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ थोडं बेतानेच टाकायचंय. मीठ टाकून पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेऊ. आता आपल्याला chicken rassa कमी गॅसच्या फ्लेमवर पाच मिनिटं चांगला उकळू द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाजी पाच मिनिटं छान उकळलेली आहे. भाजीला तर्रीही खूप छान आलेली आहे आणि रस्साही किती छान घट्ट असा झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊ आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू. रेडी झालाय आपला खडे मसाल्यातील मस्त तर्रीदार असा chicken rassa. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.